आजणडोह एक छोटेसे गाव जे जंगलाच्या मध्यभागी वसलेलं. या गावाची सुंदरता म्हणजे गावातील लोकांची एकता. आजचा हा कार्यक्रम विठ्ठल रुक्मिणीच्या प्राणप्रतिष्ठेचा, परंतु हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी गावातील प्रत्येक व्यक्तीचा सारखाच सहभाग आणि मोलाचा वाटा. मूर्ती आणण्यापासून ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतपर्यंत प्रत्येकाने आपल्या काहीतरी योगदान या कार्यक्रमामध्ये व्हावा म्हणून प्रत्येकाने कुठला ना कुठला सहयोग हा कार्यक्रमासाठी केलेला आहे. गावात राहणारा असो की कामानिमित्त गाव सोडून गेलेला, प्रत्येकाचा या कार्यक्रमाला सहभाग आहे. तर आपण सुद्धा हा कार्यक्रम बघूया.
लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
तर मंडळी, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.